चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत I C D S नुसार जी काही पदभरती चालू झालेली आहे अंगणवाडी सेविका, तर याच्यावर अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. ती म्हणजे की जी काही I C D S exam होणार होती अंगणवाडी मुख्य सेविका ही पदभरती, तर याची एक्झाम डेट ही डिक्लेअर झालेली आहे. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस पंचवीस नुसार ही म्हणजे त्या डिक्लेअर झाला त्यावेळेसच ही अंगणवाडी से पर्यवेक्षिका मुख्य सेविका यांच्याबद्दल ही अपडेट झालेली आहे. तर परीक्षेची तारीख ही जाहीर झालेली आहे. परीक्षेची तारीख काय असणार आहे? सोळा फेब्रुवारीपासून ह्या एक्झाम चालू होणार आहेत. आणि हॉल तिकीट कधीपासून येणार आहे? तर हॉल तिकीट सगळ्यांना म्हणजे ईमेल I डीला नोटिफिकेशन आलेलं आहे की डिअर कॅन्डिडेट, तुमचं हॉल तिकीट हे उपलब्ध होईल किती दोन दोन फेब्रुवारी सायंकाळी पाच पी एम पासून हे चालू होणार आहे. तर हॉल तिकीट यायला म्हणजे त्याच्यानंतर हॉल तिकीट आल्यानंतर कुणाची दहा दिवस दहा दिव हॉल तिकीट सहज हॉल तिकीट आल्यानंतर कमीत कमी दहा दिवसामध्ये ही एक्झाम होत असते. तर त्या वात्सल्य त्याच्यामध्ये म्हणजे आता आपल्याला I C D एसमध्ये कोणते कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत, ते परीक्षेचा अभ्यास कसा, कोणत्या बुक्समधून हा अभ्यास करायचा आहे, पूर्ण डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ असणार आहे की हॉल तिकीट कशा कसे उपलब्ध होणार आहेत, असं पूर्ण डिटेलमध्ये असा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, चला तर I C D S exam ज्यांनी ज्यांनी I C D S I C D S या एक्झामचे फॉर्म भरले होते तर त्यांची मी जसं की आपल्या व्हिडिओमध्ये आहे पूर्ण सिलेबस कसा पद्धतीने म्हणजे शालेय पोषण शालेय पोषण आहाराविषयी आहे, एकात्मिक बालविकास, संगणक संगणक ज्ञान यावर मी व्हिडिओ बनवला बनवलेला आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिला नसेल तर माझा ह्या अभ्यासक्रमावर सिलेबसवर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देते, तुम्ही त्याच्यावर जाऊन पाहू शकता की की अभ्यासक्रमात आपल्याला काय काय आहे. तर बघा, मग पुस्तक हे कोण, तर आपल्याला I C D S परीक्षेसाठी पुस्तक हे कोणतं वापरायचं आहे, टी सी एस पॅटर्ननुसार ही एक्झाम होणार आहे. कारण ते ज्या सिलेबस कव्हर केला म्हणजे ज्या पुस्तकामध्ये पूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे असं हे I C D एसचं पुस्तक आहे. अंगणवाडी मुख्य सेविका व पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये पूर्ण डिटेलमध्ये आहेत. याच्यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजने चे कायदे, तर पोषण अभियान आहे, संगणक संगणकाविषयी पूर्ण माहिती या पुस्तकामध्ये आहे. म्हणजे ज्यांनी कोणी आतापर्यंत अभ्यासाला नसतील लागले तर या पुस्तका पुस्तकाचे अभ्यास करून आपण पूर्ण पूर्णपणे अभ्यास करू शकतो. तर बघा मग, तर ह्या पुस्तकामध्ये पूर्ण अशी माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये क्वेश्चनचे आन्सर पण केलेले आहे. आतापर्यंत ज्या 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 अंगणवाडी सेविका ह्या भरती झालेली आहे त्याच्यामध्ये त्याचे क्वेश्चन पेपर वगैरे आहेत. तर अत्यंत महत्त्वाचं असं हे तांत्रिक डायरी पुस्तक अस पुस्तक असणार आहे. तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, परीक्षेची तारीख. तर परीक्षेची तारीख ही आता हॉल तिकीट कधीपासून यायला लाग चालू झालेले आहे, तर दोन फेब्रुवारीपासून फेब्रुवारीपासून हे हॉल तिकीट यायला चालू झालेले आहेत. तर मग याच्यामध्ये का झालेली आहे म्हणजे अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. परीक्षेची तारीख ही झालेली आहे. वात्सल्य अभियान यावर आणि शक्ती योजना यावर बरेचसे प्रश्न हे विचारले जाणार आहेत. तर पूर्ण पूर्ण परीक्षेचा अभ्यास सिलेबस कसा आहे, पूर्ण परीक्षेचा अभ्यास कसा आहे, तर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.